तर नमस्कार मित्रांनो, पुण्यामध्ये जोरदार पाऊस होतोय आणि या पुण्यामध्ये जोरदार पाऊस होतोय आणि खडकवासना जे धरण आहे त्या धरण परिसरामध्ये एवढा पाऊस होतोय, एवढा जास्त पाऊस होतोय की नदीकाठच्या बाजूला असणारे जे गाव आहेत ते पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे किंवा त्या काही ठिकाणची जी खालच्या बाजूची जी घरं आहेत त्या घरांमध्ये पाणीसुद्धा भरायला सुरुवात झाली, तळमजला बुडलेले आहेत आणि संपूर्ण लोकांचं जनजीवन विस्कळीत झालं आहे. तर हे का झालं आहे, जेव्हा खडकवासना धरणामध्ये जो पाऊस झाला त्यामुळे ते पाणी नदीला सोडण्यात आलं आणि सोडण्यात आलं त्यामुळेच नदीमधच्या बाजूला असणारी जी घरं आहेत, जी गावं आहेत त्या गावांमध्ये पाणी भरतं आहे. जवळजवळ तळमजले बुडलेले आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला भेटेल. तर मित्रांनो, पाऊस खूप होतो आहे आणि पुण्यासारख्या प परिसरामध्ये जर अशा पद्धतीने जर परिस्थिती निर्माण होत असेल तर खरोखरच सामान्यांचं जीवन, जनजीवन विस्कळीत होताना आपल्याला पाहायला भेटतं आहे. तर पानशेत वरसगाव या गावामध्ये खडकवासना धरणाचं पाणी शिरल्याचं आपल्याला पाहायला भेटतं, त्यामुळे त्यांचं जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. तर महत्त्वाचं म्हणजे पुण्यामध्ये कालपासून पाऊस जोरदार लागत होता आणि त्या जोरदार पावसामुळेच पाणी खडकवासना धरणामध्ये वाढलं. तर हवामान खात्याकडून पुण्याला जो रेड अलर्ट देण्यात आला होता, पाऊस जोरदार लागणार आहे, त्यामधूनच याचा अंदाज घेता, पावसाचा अंदाज घेता, धरणाचे पातळी जी पाण्याची होती त्याचा अंदाज घेता हे पाणी नदीपात्रात सोडण्याचं पस्तीस हजार क्युसेक दरम्यान हे पाणी सोडण्यात येत आहे आणि त्याचाच परिणाम म्हणजे जास्त प्रवाहाने पाणी वाहताना पाहायला भेटते आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये जे नदीच्या काठचे जे गावं आहेत, घरं आहेत, त्या घरांमध्ये पाणी पाहायला भेटते. तर ही परिस्थिती लवकरच योग्य ती व्हावी, पूर्ववत व्हावी हीच अपेक्षा करूया. या व्हिडिओवर इथेच थांबूया. जय महाराष्ट्र.